हॅलो, हाय. तर जस्ट पिल्लूची आंघोळ झाली. तुम्हाला मी आता ब्लॉग सेकंड फर्स्ट पार्टमध्ये सांगितलं. जस्ट पिल्लूची माझी आंघोळ झाली. पिल्लूला जस्ट डोकं वगैरे पुसलं, अंग वगैरे पुसून घेतले. तिला लगेच कपडे घातलेले आवडत नाही, थोडंसं तसं असं तिला ओपन सोडते. आता ती तिच्या पोटासोबत खेळते. सो आता तिला रेडी करेल, दूध देईल, मग मी भांडी घासेल. कसं काय होतंय आज ते तुम्ही बघा. सो आता पावडर लावते. टी शर्ट्स तिला आता मी सध्या असेच घालते, एकदम पातळ स्लीवलेस. रात्री थोडंसं मोकळं मोकळं. तर पावडर वगैरे लावून घेते. खाली हे टाकते कारण का मॅट थोडंसं असं प्लास्टिक टाईप आहे ना, थोडं गरमी होते, त्याच्यामुळे तसं होतं. तयार करताना मी दाखवू शकत नाही कारण का पिल्लू आमची नंगू हाय. तर पटकन तिला रेडी करेल, भांडी पण धुवायची आहेत. आता रेडी करेल, दूध देईल. आणि तुम्हाला एक सांगते, तुमच्या बाळाने जर दिवसभरात शी नसेल केली ना तर गरम गरम दूध द्या त्याला, म्हणजे ना तो त्याला शी ना लगेच येईल. पिल्लूला तर असंच आहे. आता सकाळपासून तिने शी नाही केली आहे ना, आता तिला गरम दूध दिलं ना की ती बरोबर शी केल्यानंतर करून जाईल. सो असं काही आमचं संध्याकाळचं रात्रीचं रुटीन असतं. आणि तुम्हाला दाखवते मी. आता वाजलेत बघा 12:15 झालेत. 12:15, 12, 11:45ला आंघोळ करायला घेतलेली तिची, म्हणजे 12ला 5 मिनटं कमी असताना वगैरे असं घेतलेलं मी तिला आंघोळ शे. आणि आता तिची 12:15पर्यंत आंघोळ झाली. आता झोपेपर्यंत किती वेळ लागेल बघा. मला अजून तिची भांडी भांडी मला तिची खेळणी पण आवरायची आहेत सगळी. तर तिला पावडर लावते. आता लगेच तिला डायपर नाही लावत मी. दूध वगैरे पिलं, जरासा एक ढेकर झाला कीच तिला डायपर घालते मी. तोपर्यंत डायपर नाही घालत तिला मी. तोपर्यंत डायपर फ्रीच असते. आमच्या कुकीला पण लई गरमी होते. पिल्लू आमची जरा पण झोपत नाही, नुसती उभी उभी उभी. कुकी उठ इथून. कुकी इकडे आली, तिला तिकडे बसवली कारण का तुम्ही दूध करायला जाईल ना, तर पिल्लू तिच्याकडे जायची म्हणून. म्हणजे तुम्ही बोलाल कुकीला कशाला उठ बोलली. अशी आमची कुकी लय गुणाची पोरगी आहे, गुणाची पोरगी. ती वाकून बघते तिला. तयार हो, चल लवकर.
टी शर्ट घालायचं. पिल्लू इकडे, ती खाती आहे बाळा, पडशील तिकडे, इकडे ये. पिल्लूला एक टी शर्ट नीट होतं आणि एक टी शर्ट ना टाईट होतं. ते पिंकवालं टाईट म्हणजे हाईटला कमी आहे, बाकीचं परफेक्ट आहे. ते असं गोलीच आहे ना. पटकन तिला टी शर्ट ती वाकून बघते तिला. जस्ट टी शर्ट घातले तिला, डायपर नाही घातले अजून. कशी वाकून बघते तिथे. कुकी खाते ना, ही बघा. ही मोठी बॉटल भरून तिला दूध देते मी. सारखं जाऊन ना बघावं लागतंय. एक बॉटल पण भरायची. हे दूध देते मी तिला, अमूल स्प्रे. हे 1, 2, 3, 4, 5. पिल्लू पिते दूध. आता पटकन नॉर्मल किचन का आवरून घेईल. हे तिचं वॉश केलेलं. म्हणजे मला एवढी कामं असतात बरं, तुम्हाला काय सांगू मी. तुका शू करायचे आहे तर ये, ये इकडे. आता पटकन एवढी भांडी आहेत ती आवरून घेते. आता पिल्लू पित होती दूध तोपर्यंत मला टाईम होता, सो पटपट भांडी घासून घेते. माझं रोजचं रुटीन असंच असतं, जेव्हा पिल्लू दूध पिते ना तेव्हा मला भांडी घासायला भेटतात, कारण का ती एका ठिकाणी स्टेबल राहते, त्याच्यामुळे मला पटकन भांडी घासावी लागतात. आणि मला सारखं असं बघावं लागतं की कुकी कुठे आहे, पिल्लू कुठे आहे, दोघी एकमेकींजवळ जात नाहीत ना, कारण का डॉग असला की डॉगचा कधी म्हणजे भरोसा नाही सांगू शकत. पिल्लू काय पण फेकून तिला मारेल, मग ती परत तिच्यावरती भुकेल. त्याच्यामुळे मग माझं सारखं येणं जाणं येणं जाणं चालूच असतं. मला भांडी अशाच प्रकारे धुवावी लागतात रोज, सारखं बघावं लागतं. आता भांडी घासून झाली, थोडीशीच होती, जास्त काय नव्हतं, फक्त आता माझी भांडीच घासून होणार होती, कारण का पिल्लूचं ऑलमोस्ट दूध संपत आलेलं त्याच्यामुळे, आणि संपलेलं पण दूध तिचं, आणि ती खेळत होती तिची ती बॉटलसोबत. मग म्हटलं पटकन भांडी धुवून घेते, नाही तर त्या दिवशी काय झालं, भांडी तशीच राहून गेली, फक्त घासलेली. आता झालं, सगळं झालेलं, आता ती खेळत होती, त्यामुळे म्हटलं समोरचा जो सर्व्हिस प्लॅटफॉर्म आहे तो पहिला क्लीन करून घेते. लिक्विड टाकलं विनेगरचं आणि ते पुसून घेतलं. तिथे भांड्यांचं रॅक मी रोज रात्री भांड्यांचं रॅक तिथे ठेवून देते.
आता मला बॉटल पण तिची धुवायची आहे, पाण्याचे बॉटल्स पण भरायचे आहेत आणि नॉर्मल जे किचन क्लीन आहे ते पण करायचं होतं. ते आता थोड्या वेळाने करेल. सगळंच काय एकदम जमणार नव्हतं मला, कारण का पिल्लू जर खेळत होती, म्हणजे खेळत असली की मी पटपट जेवढं मला माझ्याने जमतं आहे ना तेवढं पटपट करून घेते. आणि गॅस पण एवढा खराब नव्हता झालेला, फक्त कुकीचा कुकर लावून घेतलेला आणि पिल्लूला तर मी नाचणीचं सत्व दिलेलं, त्याच्यामुळे एवढा काय खराब झाला नव्हता. सो पटकन त्याला पण वाईप करून घेतलं, स्प्रे मारून घेतलं, वाईप करून घेतलं. फक्त थोडंसं उडालेलं कुकरचं पाणी, बस, बाकी काही नाही. त्याच्यामुळे एवढं काय खराब झालं नव्हतं. आता किचन पण क्लीन झालं आहे की गॅसवरच्या रिंग्स आहेत त्या पण धुवून ठेवते. दुपारी मी किचन अगदी नीट क्लीन करते, त्याच्यामुळे मला रात्री काय एवढं असं डीप क्लिनिंग करायला लागत नाही. फक्त सॅटर्डे संडेलाच करावं लागतं डीप क्लिनिंग. सो आता माझं झालं आहे सगळं.
पिल्लूचं दूध पिऊन झालं आहे. मी पाणी प्यायला आणलेलं, त्याच्यासोबत खेळते दुधाची बॉटल. मला हे सगळं आवरायचं आहे. पिलूला ॲज युजल दाखवू शकत नाही, कारण का डायपर नाही घात. आता ही खेळणी आहेत ना, पटकन भरून घेते ह्याच्यात. पिल्लू पिल्लू ती बॉटलसोबत खेळते.
आता पटपट आहेत ती पिल्लूची खेळणी आवरून घ्यायची. कुकी गेलेली बाहेर, सो तिला बाहेर विंडो ओपन करून देत होती आणि खेळणी वगैरे झाली भरून. आणि आता म्हणजे खेळणी भरतेच आहे. म्हणजे रात्री झोपायच्या आधी आपल्याला एवढा सगळा पसारा आवरावाच लागतो, काही होऊन दे तिथे, असं ठेवून पण आपण झोपू शकत नाही. सो पटपट ज्या गोष्टी आहेत त्यांच्या जागेवर ठेवून देते. खेळणी अगदी तिचे नीट, म्हणजे जे बोलतात ना की पझल्सवाले गेम असतात ते मी नीट लावून ठेवते, जसं आहे तसं नाही टाकून देत, कारण का परत सकाळी उठल्यावर ते शोधा कुठला पार्ट कुठे आहे असं. त्याच्यामुळे अगदी नीट ठेवून देते. म्हणजे सकाळी उठले की तिचं तिला नीट ठेवून द्यायला. आणि ही आहे ती लॉन्ड्री बॅग आहे, मी मिशोवरून मागवलेली. ह्याच्यात खेळणी अगदी चांगली स्टोअर होतात, डस्ट नाही लागत. कुकीच्यामुळे मला असं पॅकवालं घ्यावं लागलं, कारण का कुकीचे हेअर्स वगैरे जायला नको खेळण्यांमध्ये, त्याच्यामुळे मग मी ही लॉन्ड्री बॅग घेतली. ही मला आहे ना काहीतरी 110 रुपीजला पडलेली, म्हणजे 110 120 रुपयाला पडलेली. अगदी चांगले दोन भेटले ना मला अशा. आणि एक आहे ती अशी शिफ्टिंगमध्ये कुठे गेली मला माहीत नाही. आणि एक आहे त्याच्यात पिल्लू कुकीचे, सॉरी पिल्लूचे टॉय ठेवलेत. आणि आता ते स्लायडिंग लावून घेते. नेटवाली ऑन होती, नेटवाली म्हणजे नेटची विंडो असते ना, मॉस्किटो नेटवाली विंडो स्लायडिंग, ती ऑन होती, म्हणजे ओपन होती, ती लावून घेतली, कारण का मग छोटे छोटे पाखरं वगैरे येत राहतात. कर्टन्स वगैरे नीट केले. पिल्लूचे जे कपडे धुवायचे आहेत ते एका साईडला काढले आणि ज्या बाजूच्या स्टूलवर तुम्ही बघतात ते मला सगळं बेडरूममध्ये घेऊन जायचे. वाईप्स वगैरे, तिचा पावडरचा डब्बा, बॉटल्स वगैरे ते सगळं मला जागच्या जागी ठेवायचं आहे. सो पटकन एवढं सगळं आवरून घेतलं मी.
ते कपडे धुवायला टाकायचे. ही शूची मॅट आहे, ही पाण्यात भिजत टाकून दे, आता ते धुत नाही बसणार. आणि एवढे धुवायचे कपडे. पिल्लूचा टॉवेल रोज धुवायला टाकते मी.
आता एवढे धुवायचे कपडे आहेत, हे सगळे धुवायचे आहेत, मॅट पण मारायचं आहे, ठेवून द्यायचं आहे, पाणी पिते, डायपर घालायचं आहे. बस अजून जरा वेळ असेल ते. दमली, अशी गडबड असते. आता ती मॅट उचलायची आहे, किचनमधलं बॉटल्स धुवायचे आहेत दोन. पाणी पिलं थंड, एवढं थंड पाणी मी पियायला लागली, कधी थंड पाणी पित नाही. आता जस्ट पाणी पिलंय, जास्त थंड पाणी पित नाही, पण दगदग होते ना, त्यामुळे पिऊन घेते. आता तिला डायपर घालेल अजून. आता बघा किती वाजलेत बघा, अजून त्या पोरीला झोप नाही आलं, 12:45 व्हायला आलं. आता तिला थोडा वेळ खेळून देईल, तो दूध थोडंसं एक डकार येईपर्यंत बस, आणि मग झालं. आता डायपर घालते, ऑलमोस्ट तिचं झालंयच आता. रुमाल कुठे ठेवला? पिल्लूचा नाईट ड्रेस काहीतरी अशा प्रकारे आहे. अशा प्रकारे तिचा नाईट ड्रेस. सध्या तिला मी अशीच रेडी करते, डायपर आणि शॉर्ट. गरमी भयानक आहे, त्याच्यामुळे जरी AC असला तरी तशीच झोप होते. AC on off करते सध्या. सो कारण का ती अंगावर पण घेत नाही. लहान मुलांना, सगळेच लहान मुलं अंगावर घेत नाही, कारण का त्यांच्यामध्ये ना हीट जास्त असते, लहान मुलांमध्ये हीट, त्याच्यामुळे ते अंगावर घेत नाही. आणि आपण बोलतो अंगावर ते घेतच नाही, सगळ्यांना सांगतो, पण नाही, असं नसतं. प्रत्येक लहान मूल अंगावर घेतच नाही, कारण का त्याच्या बॉडीमध्ये हीट खूप असते. आणि त्या आपण शट यार रिस्टार्ट केलं, आणि आपण ऑलरेडी अंगावर टाकतो आणि परत त्यांना मग ती हीट पास व्हायला जागा नाही राहत ना, मग गरमी होते त्यांना. त्याच्यामुळे घेतली आता जबरदस्ती उचलून झोपायला. बघूया आता किती वेळ लावते, तुम्हाला कळेलच. 12:45 झालेला, AC पण चालू आहे आमचा. तर बेड नीट करते पटकन. हे बघा अंग टाक. इथे ऑलमोस्ट पिल्लू झोपली. आता मला जी माझी बाकीची राहिलेली कामं आहेत ती मला करायचं आहे. जसं की मला मॅट आवरायचे आहेत. वाजलेत बघा 1 वाजला, 1 वाजता झोपली पिल्लू आमची. सो आता मला मॅट उचलायचे आहेत, कपडे धुवायला टाकायचे आहेत. आता सगळं पटापट आवरून घेते, कारण का ती हार्डली अर्धा तासामध्ये अशी एका कुशीवरून दुसऱ्या कुशीवर झाली ना की उठून जाते लगेच. मॅट वगैरे भरून ठेवते. थोडंसं ओलं होतं त्याच्यामुळे ते पण पुसून घेतलं. माईट बी तिथे शू नाही तर पाणी सांडलेलं, सो ते पुसून घेतलं. असं मला रोज रात्री करावं लागतं सगळं. आणि बाल्कनीत पाणी टाकायचं होतं. ह्या टबमध्ये पिल्लूनी आंघोळ केलेली, ते पाणी होतं, ते सगळं ओतून टाकलं. पिल्लूचे जे धुवायचे कपडे होते ते बकेटमध्ये ठेवून दिले. सगळं असं नीट असेंबल करून ठेवावं लागतं मला. म्हणजे सकाळी उठलं ना की सगळा पसारा नाही होत, पटपट सगळं आवरलं जातं. जी शूची मॅट होती, म्हणजे शूचं डस्टर होतं, ते पण मला आता भिजत घालायचं. मी रात्री धुत नाही बसत, मी पावडरच्या पाण्यात आणि डेटॉल टाकते आणि थोडंसं भिजत घालते, कारण का एवढं मी एवढं दोन मॅट शूचे असे डस्टर आहेत माझ्याकडे की ते आलटून पालटून यूज करते, त्याच्यामुळे एवढा असा स्मेल नाही येत खराब. त्याच्यामुळे मी गरम पाण्यामध्ये भिजत टाकते. बेसिंग राहिलेली धुवायची माझी ती धुते. खरकटं होतं पिशवीत काढून ठेवलेलं ते डस्टबिनमध्ये टाकायचं होतं. म्हणजे जे छोट्या छोट्या गोष्टी राहिलेल्या ना ते पिल्लू झोपले की मला करावं लागतं. आणि आता दोन बॉटल राहिलेले त्या धुवायच्या होत्या. पाण्याची बॉटल फ्रीजमध्ये ठेवून दिलेली भरलेली. आणि ही ट्रॉली बघता सारखी सारखी ओपन होते एनी टाईम, म्हणजे तिचं काय लॉजिक आहे काय माहिती. आणि आता सगळ्या बॉटल आहेत त्या धुवून घेते. दोनच बॉटल होत्या तिच्या, आत्ता पिलेली आणि एक संध्याकाळी पिलेली आहे, ते धुवून घेतलं. आणि बॉटल धुता धुता ती पिल्लू आमची उठून गेलेली. सो मला परत जावं लागलं तिला झोपवायला. सो असं काय रुटीन असतं माझं रात्रीचं. किचन वगैरे सगळं क्लीन झालं, सगळं धुवून झालं. प्लांट्स माझे आता कधी रूट्स येतात, मनी प्लांटला तर रूट्स आले, स्नेक प्लांटला अजून आले नाही आहे. सगळं भांडी वगैरे धुवून झालं आहे. पिल्लूच्या बॉटल्स मी या ड्रॉवर्समध्ये ठेवून देते, जेणेकरून रात्री उठली सकाळी की आम्हाला घेता यावं. पावडरचा डब्बा पण इथेच ठेवला आहे, बॉटल पण इथे ठेवले. आता बेडरूम आणि किचनची, सॉरी हॉल आणि किचनची लाईट ऑफ केले. सगळं आवरून झालं, सगळं जागच्या जागी. आता फक्त बेडरूमच राहिलं आहे. बेडरूममध्ये मला थोडंसं केस, मी रात्री झोपताना केस वगैरे विंचरून झोपते, कारण का गरमीची केसं चिकट होतात आणि आपण कसे पण टाय करतो, गुंता वगैरे होतो. माझा एवढा गुंता होत नाही, छोटे केस आहेत तरी पण ती हॅबिट लागून गेलेली असते ना आपल्याला, ती असतेच असते. सो केस वगैरे नीट विंचरून घेते, टाय करते मी, ओपन नाही सोडत, कारण का पिल्लूमुळे केस गळतात माझी आणि जर ती झोपेत तोंडात वगैरे गेली त्याच्यामुळे मग मी टाय करून ठेवते. बस बाकी काय नाही. फेसवॉश वगैरे केला आणि जे टोनर आहे ते फक्त मी लावते. एक क्रीम आहे, प्लमची नाईट क्रीम आहे, ती पण मी यूज करते, पण ती सध्या संपलेली. आणि एक छोटी होती ट्रायलला भेटते, ती मला भेटत नव्हती, त्याच्यामुळे मग मी ते काय बघत नाही बसली. सो आता ते तेच शोधते, टोनर शोधते. सगळ्या गोष्टी मला हळूहळू काढाव्या लागतात. पिल्लू झोपली ना की सगळ्या गोष्टी हळूहळू करतात. तुम्ही माझ्या तोंडावरून बघितलं असेल, मी बघते आवाज आला, ती उठली काय बघत होती, पण ती नव्हती उठली. सो असं काहीतरी असतं. टोनर आहे ना तुम्ही रोज लावत जावा. जर तुमच्या फेसला पिंपल्स किंवा थोडेसे पोर्स असतील ना तर तुम्ही टोनर यूज करा, पोर्स बंद होतात आणि चांगलं आहे. टोनर यूज केलेलं चांगलं असतं. मी हे आल्प्स गुडनेसचं यूज करते. सो आता हे टोनर वगैरे लावलं आहे आणि असं माझं काही रात्रीचं रुटीन असतं. पिल्लू झोपल्यानंतर, पिल्लूला झोपवायच्या आधी माझं हे रुटीन असतं. रोज माझी अशीच गडबड असते तिला झोपवायच्या आधी, झोपण्याच्या नंतर. सो अशा प्रकारे माझं हे रुटीन तुमच्याजवळ शेअर केलेलं आहे. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि पुन्हा एकदा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
आणि हे टोनर नीट अगदी ॲब्झॉर्ब करून घ्यायचं फेसवरती. पिल्लू पण झोपले. आता मला ब्लँकेट्स वगैरे काढायचं. मी ब्लँकेट ना या बास्केटमध्ये वगैरे असं स्टोअर करून ठेवते. सगळे अंथरुणं जी डेली वेअरची आहेत ना, ती मी बेडवर नाही ठेवत, कारण का बेडवर पिल्लू खेळते, आपले पाय असतात, त्याच्यामुळे मी ब्लँकेट असं एका बास्केटमध्ये ठेवून देते. त्याच्याचमध्ये फिडिंग पिलो आहे. फिडिंग पिलो एवढी यूज नाही केलेली आहे मी, आत्ता यूज नाही होत. आधी लहानपणी खूप यूज केलेली आहे, आता ती दीपक यूज करतो डोक्याखाली. सो अशा प्रकारे माझं हे रुटीन तुमच्याजवळ शेअर केलं आहे, परत एकदा मी बोलते. सो चला, बाय बाय.